एकीकडे पाऊस लपंडाव करतोय, दुसरीकडे सरकार शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करतंय आणि ऐन पेरणीच्या हंगामात मारेगाव तालुक्यातील महावितरण लाईनचा लपंडाव करत आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी नेमके काय करावे हा जटिल प्रश्न मारेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसमोर उभा ठाकला आहे. तालुक्यात पावसाने हजेरी लावली असली तरी गेल्या काही दिवसापासून पाऊस येत नाही. अशातच शेतकऱ्यांनी पेरणीसुद्धा केली, मात्र पाऊस न आल्याने शेतकऱ्यांचे बीज जमिनीतच सडून चालले आहे. म्हणून शेतकऱ्यांनी मोटर पंपाच्या माध्यमातून शेतीत पाणी देतात. मात्र लाईनच्या लपंडावामुळे शेतकऱ्यांवर बिकट संकट निर्माण झाल्याचं चित्र. मारेगाव तालुक्याच्या एम एस सी बीच्या या भोंगळ कारभारामुळे मारेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान होत आहे. हा भोंगळ कारभार लवकर थांबवा, अन्यथा तीव्र आंदोलन करू, असे निवेदन तालुका काँग्रेस कमिटी मारेगावच्या वतीने देण्यात आले.
मारेगाव तालुका हे आदिवासी बहुल तालुका आहे आणि इथं सगळं उदरनिर्वाह शेतीवर आहे आणि आज पाणी पावसाचा खेळखंडोबा चालू आहे आणि त्याच्यात एम एस सी बी खेळखंडोबा करत आहे. अशा वेळेस शेतकऱ्याच्या जीवाचा आयुष्याचा खेळखंडोबा करून लावलेला आहे. आम्ही आज हिवरी या गावचे सगळे मारेगाव तालुक्यातल्या हिवरी हिवरी या गावचे लोक इथं निवेदन द्यायला आलो. साहेबांना दोन दिवसात हे सगळं करून द्यायचा शब्द दिलं, अपेक्षित आहे आणि पुढं असा त्रास व्हावा नाही. एम एस सी बीत कर्मचारी नाही. आज आम्ही इथं वर्गणी गोळा करून कर्मचाऱ्यासाठी पैसे दिले आणि हा आंदोलन मोठ्या प्रमाणात मारेगाव तालुक्यात करणार आहोत आम्ही आणि इथं पैसे गोळा करून आणून देणार आहोत. आणि अपेक्षित आहे का याच्यानंतर शेतकऱ्यांना असा त्रास होणार नाही, कारण तो जगाचा पोशिंदा आहे. तरी साहेबांना विनंती आहे का या गोष्टीकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावं, ही विनंती.
आज मारेगाव येथे एम एस सी बीवर मारेगाव तालुक्यातील हिवरी या गावचे कमीत कमी इथं साठ ते सत्तर कास्तकार इथे या ठिकाणी आले. या ठिकाणी आम्ही उपस्थित आलो. आमचे तालुका युवक काँग्रेसचे अध्यक्ष आकाशभाऊ बतकी, आमचे सभापती कृषी बाजार समिती गौरीभाऊ खुराना आणि इथं एम एस सी बीचे आमचे अधिकारी पाटील साहेब व अन्य या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो. आता निवेदन देण्याचा अर्थ आमचा हाच आहे की आमच्या गावामध्ये एक हिवरी या गावचे आम्ही निमित्त करून आलो, परंतु मारेगाव तालुक्यामध्ये लाईनच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर प्रत्येक गावची लाईन हे अनेक प्रश्न घेऊन लाईनच्या विस्कटपणा आहे. सध्या आमचा शेतकऱ्यांचा हंगाम आहे. आज पावसाची पाऊस खंडित पाऊस पडत आहे. कोण्या गावात पडते, कुठे पडते, नाही पडत. आमच्या पेरण्या टोपण्या जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के झाल्या, परंतु आमचं बियाणं आपलं नाही. आणि आज आम्ही जर पाणी द्यायला गेलो तर आमची वीज आम्हाला साथ देत नाही, वीज राहत नाही. दिवसभरातून कशी बशी अर्धा घंटा राहते, थोडाफार आभाळ झाला, हवा आली का लाईन गोल. आम्ही फोन करतो त्यावेळेस फॉल्ट आहे. फॉल्ट हा शब्द एवढा आम्ही ऐकला का आमचे कानात बाहेर झाले. आज आम्ही या एम एस सी बी यांच्याजवळ मॅन पॉवर नाही, आमचे पोल पडलेले आहे, तार पडलेले आहे, वेळेवर येऊ शकत नाही. आम्ही एक अनोखा आंदोलन यापुढे चालू करणार आहोत. त्याची एक आम्ही आज इथं सुरुवात केलेली आहे. आज आम्ही दहा वीस शंभर दोनशे पाचशे वर्गणी करून आम्ही आमचा असा उद्देश होता की या एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना सुपूर्द करायचा आणि त्या पैशाबरोबर तुम्ही आमच्या रोजगार लावा आणि आमच्या लाईनी चांगल्या करा. कारण फार शब्द ऐकला आम्ही, आज आमचे कान बहिरे झाले आणि आमच्या शेतकऱ्यांना लाईन मिळाली पाहिजे हा आमचा तालुक्याचा पूर्ण प्रश्न आहे. हा तालुक्याचा प्रश्न साहेबांना विनंती करून सांगतो एकदा की आमचा तालुक्याचा प्रश्न हा कमीत कमी मिटवा. मागच्या वेळेस आम्ही या विषयावर आंदोलन केलं होतं, उपोषण बसलो होतो, याहीपेक्षा तीव्र आंदोलन उपोषण आम्ही आता आणखी करू. परंतु आमच्या कास्तकारासाठी आमचा जीव गेला चालते, परंतु आमची तालुका काँग्रेस कमिटी कास्तकारांच्या सोबत आहे, त्यांच्या पाठीशी आहे. एम एस सी बीचा प्रश्न असो किंवा अनेक कोणते प्रश्न असो, आम्ही हाक मारल्यावर आम्ही हजर होऊ आणि या प्रश्न आम्ही निकाली काढणार.